सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. बघा, एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे, एप्रिल आणि मे, एप्रिल प्लस मे, तर एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये सुरू झाले, सोबत तुम्हाला मे महिन्याचे पंधराशे रुपये सुरू झाले, टोटल तुम्हाला तीन हजार रुपये आले. तर सर्वात मोठी आनंदाची अपडेट, तर दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठा निर्णय झाला आणि अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले. सोबत लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये, दहा हजार रुपये कशाचे मिळणार आहेत, कोणाला मिळणार आहेत त्याबद्दल पण माहिती समजून घ्या. अतिशय दमदार अपडेट आहेत आज रोजीच्या. आणि अखेर दोन महिन्याचे पैसे तुम्हाला तीन हजार रुपये. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. ज्यांना अजून पैसे आले नाहीत त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आज कोणत्या वेळेत बाकीच्यांना पैसे येणार आहेत त्याबद्दल पण सांगतो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला मग सर्व माहिती तुम्हाला नीटपणे मी समजून सांगतो, सर्व माहिती आता तुम्हाला मी सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, अखेर अखेर तुमची प्रतीक्षा संपली. भरपूर दिवसांपासून तुम्ही सर्वजण वाट बघत होते. एप्रिल महिन्याचा जो काही दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता कधी जमा होईल, पंधराशे रुपये कधी जमा होईल, अनेक जण तुम्ही वाट बघत होते. अखेर एक अपडेट आलेले आहे आणि अपडेटनुसार मी तुम्हाला सांगत आहे. सर्व माहिती तुम्हाला पुढे तर पाहायला भेटणारच आहे, काही काळजी करू नका. तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो, तीन हजार रुपये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व सांगतो. तर एप्रिल महिन्याचे, या महिन्याचे पंधराशे रुपये आणि पुढील मे महिन्याचे प्लस पंधराशे रुपये, टोटल किती झाले तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये. तसेच दहा हजार रुपये कोणाला मिळणार आहेत, दहा हजार रुपये संदर्भात पण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आज रोजीच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत त्या ताज्या बातम्या देखील मी तुम्हाला सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीतच आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी असो मोठी असो, जे पण अपडेट माझ्याकडे येते ना ते लगेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, बरोबर. तर बघा, अतिशय दमदार अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज कोणत्या वेळेत त्यांना पैसे येणार आहेत ते सर्व सांगतो मी तुम्हाला. आणि आपण या व्हिडिओमध्ये आजच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, त्या ताज्या बातम्या देखील जाणून घेणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, लाडकी बहीण योजनेसोबत मी तुम्हाला काही ताज्या बातम्या सांगत असतो, ज्या कामाच्या बातम्या लेटेस्ट आज रोजीच्या बातम्या असतात त्या देखील मी तुम्हाला सांगत असतो.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, त्या ताज्या बातम्या पण जाणून घ्या, कामाच्या बातम्या आहेत ते पण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात, त्यामुळे तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला आताच लाईक करा. पहिले सर्वांनी लाईक करा बरं, लाईक करा, कारण माहिती तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी माहिती आहे, त्यामुळे तुम्ही लाईक करा. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका. बघा खाली सबस्क्राईबचं बटन तुम्हाला दिसत असेल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण चॅनल जरी तुम्ही सबस्क्राईब केलं ना मग तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आपल्या चॅनलचे, म्हणजे तुम्हाला जे पण अपडेट मी देत राहील ते सर्व तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मग जे आपण अपडेट आलेले आहेत सर्व अपडेट मी तुम्हाला आता एक एक करून सविस्तरपणे त्याबद्दल माहिती देतो. तर भरपूर दिवसापासून सर्व लाडक्या बहिणी वाट बघत होत्या की पैसे कधी जमा होणार, आज जमा होतील की उद्या जमा होतील की कधी होतील, सर्वच जण तुम्ही वाट बघत होते. अखेर प्रतीक्षा संपली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले. सर्वात मोठा निर्णय झाला. तर आता मी सर्व माहिती तुम्हाला देतो. आता एक एक माहिती नीटपणे समजून घ्या काय काय माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तुम्हाला सर्व माहिती एकदम समजून जाणार आहे. तुम्ही काय करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाही, मग त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित ती माहिती समजत नाही. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला ही माहिती समजणार आहे. चला आता तुम्हाला सर्व एक एक अपडेट मी नीटपणे समजून सांगतो. आता तुमच्या सर्व लक्षात येणार आहे अपडेट काय आहे. तर बघा, तर लाडक्या बहिणींनो आता माहिती समजून घ्या. जो काही दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता प्लस अकरावा हप्ता लाडकी बहीण योजनेचा, तर अपडेट आलेला आहे की दहावा हप्तासोबत लाडक्या बहिणींना अकरावा हप्ता पण मिळेल. या संदर्भात एक अपडेट आलेली आहे, ती अपडेट जाणून घेणं फार गरजेचे आहे. तर ती अपडेट काय आहे ती अपडेटच आपल्याला पाहायची आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता भरपूर बहिणी अपात्र देखील होत आहेत, परंतु ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींनाच दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता मिळणार आहे आणि मिळत आहे. त्याबद्दल आपण सर्व आता सविस्तरपणे माहिती बघणार आहोत आणि आज रोजीच्या कामाच्या ताज्या बातम्या देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आता आपण एक एक अपडेट बघूया. आता तुम्ही इथून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता आपण सर्व माहिती बघणार आहोत, नीटपणे समजून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आता माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे आता व्हिडिओ नीटपणे समजून घ्या. चला आता आपण माहिती जाणून घेऊया.
तर बघा, माहिती समजून घ्या. शिंदे सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. या योजनेचा लाभ गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून वितरित केला जात आहे. या योजनेबाबत बोलायचं झालं तर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली असून या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील राज्यातील विधवा, परित्यक्त्या, निराधार विवाहित महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. तर बघा, योजना जेव्हापासून सुरू झालेल्या आहेत तेव्हापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात बरोबर पैसे येत आहेत. यासाठी तुम्हाला वयोमर्यादा सांगण्याची गरज नाही, ते बद्दल तुम्हाला सर्व पहिलेच मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये कामाची माहिती बघणार आहोत, दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता संदर्भात माहिती. तर दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता तुम्हाला एकत्र मिळत आहे का, त्याबद्दल काय महत्त्वाचे अपडेट आलेलं आहे, शासनाने त्या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, आपलं जे सरकार आहे महायुती सरकार एकदम जबरदस्त काम करत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात रेग्युलर दर महिन्याला पैसे टाकत आहे. पुढे चालून सरकारने एक वादा केलेला आहे की एकवीसशे रुपये आम्ही पुढे चालून लाडक्या बहिणींना देणार आहोत, परंतु त्यासाठी वेळ असणार आहे. पुढे चालून काही दिवसानंतर लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देखील येणार आहेत. ओके, पुढे बघा, जुलै महिन्यापासून योजनेच्या प्रत्यक्षात लाभ मिळत असून आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण नऊ हप्त्याचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण नऊ हप्ते पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. म्हणजेच एका लाडक्या बहिणीला जुलै महिन्यापासून ते आतापर्यंत तेरा हजार पाचशे रुपयाचा लाभ मिळाला आहे आणि लाडक्या बहिणींना आता पुढील हप्त्याची आतुरता लागलेली आहे. बघा, तर आतापर्यंत जे काही हप्ते आहेत ते हप्ते मिळून टोटल तेरा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत, बरोबर. म्हणजे नऊ हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता जो दहावा हप्ता आहे आणि अकरावा हप्त्याबद्दल जी अपडेट आलेली आहे, ही अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही सर्व लाडक्या बहिणी खुश होणार आहात. माहिती बघा, आता ती माहिती काय आहे, सर्व खुश होणार आहात. बघा, तर माहिती काय आहे तुम्हाला आता त्याबद्दल मी नीटपणे समजून सांगतो. हे बघा, एप्रिल महिन्याचा लाभ कधी मिळणार हा प्रश्न जो आहे हा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित होत असताना आता एक आनंदाची बातमी आहे. आता बघा, तुमच्याकडून सर्वांकडून एक प्रश्न उपस्थित होत आहे की या महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर एक आनंदाची अपडेट समोर आलं आहे, ते अपडेट बघा आता.
तर पहा लाडक्या बहिणींनो, मिळालेल्या माहितीनुसार, हे बघा, मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता पंधराशे नाही तर तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्याचे पैसे सोबतच जमा होऊ शकतात अशी शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आली आहे. बघा, अशी माहिती वर्तवण्यात येत आहे की तुम्हाला एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र मिळतील, म्हणजे पंधराशे नाही डायरेक्ट तीन हजार रुपये खात्यात जमा होतील अशी माहिती मिळत आहे. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. बघा बहिणींनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे पैसे एकत्र येतील अशी शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात येत आहे. परंतु या संदर्भात शासनाने काही अपडेट दिली नाही, परंतु एक रिपोर्ट किंवा जे वर्तवलं जातं आहे, अंदाजित माहिती येत आहे की एप्रिल आणि मेचा महिना दोन्ही महिन्याचे एकत्र पैसे तीन हजार मिळतील असं सांगितलं जात आहे. पुढे बघा, एप्रिल आणि मे दोघ दोघांचे हप्ते सोबतच. तर बघा, खरं तर एप्रिल महिना संपण्यास आल हे बघा, एप्रिल महिना संपण्यास आता फक्त काही दिवस उरलेले आहेत, काही काळ शिल्लक राहिला आहे. त्यामुळे यामुळे सध्या एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्याचा लाभ सोबतच मिळणार आहे की काय अशा चर्चांनी जोर पकडला आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचा हप्ता मार्च महिन्यात एकाच वेळी पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. बघा, मागच्या वेळी कसे पैसे बरोबर एप्रिल आणि सॉरी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आले होते, दोन हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये आले होते. त्याचप्रमाणे या महिन्याचे पैसे आणि पुढील महिन्याचे म्हणजे दोन महिन्याचे पैसे एकत्र येतील अशी माहिती वर्तवण्यात येत आहे. पुढे बघा, आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फडणवीस सरकारने राज्यातील महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे तीन हजार रुपये वितरित केले होते. फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा झाला नाही, यामुळे मार्च महिन्यात दोन्ही महिन्याचे पैसे जमा करण्यात आले आणि अशीच परिस्थिती आता पुन्हा एकदा तयार होताना दिसत आहे. बघा, तर अशा पद्धतीने आता जो काही हप्ता आहे, ज्याप्रमाणे आठ मार्च रोजी तीन हजार रुपये आले ते लाडक्या बहिणींना, त्याचप्रमाणे आता एप्रिल महिन्याचा म्हणजे दहावा हप्ता प्लस अकरावा हप्ता म्हणजे एप्रिल आणि मे महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील असं सांगितलं जात आहे. आता कोणाकोणाच्या खात्यात पैसे आले त्याबद्दल माहिती समजून घ्या. त्याबद्दल आता माहिती काय आलेली आहे ती माहिती आता आपण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. बघा आता माहिती.
लाडक्या बहिणींनो बघा माहिती आता महत्त्वाची, हे बघा, तर आता एप्रिल महिना संपण्यास काही काळ शिल्लक राहिला आहे आणि यामुळे एप्रिल महिन्याचे पैसे एप्रिल महिन्यात न देता मे महिन्यात दोन्ही महिन्याचा लाभ दिला जाऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. ज्याप्रमाणे मार्च महिन्याचा जो हप्ता आहे, मार्च महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारीचा असे दोन्ही हप्ते एकत्र देण्यात आले होते, त्याचप्रमाणे आता या एप्रिल महिन्याचे पैसे आणि मे महिन्याचे पैसे मे महिन्यात दोन्ही महिन्याचा लाभ मिळेल, म्हणजे तीन हजार रुपये मिळेल असं आता माहिती वर्तवली जात आहे. पुढे बघा, तथापि नुकत्याच काही दिवसापूर्वी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना महिना संपण्याच्या आधीच एप्रिलचा लाभ देऊ असे आश्वासन दिलेले आहे. यामुळे सरकार अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचा लाभ महिलांना देऊ शकते असे बोलले जात आहे. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिलला आहे. बघा, अशी अशी पण माहिती आहे की जवळपास तीस एप्रिलपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा लाभ म्हणजे पंधराशे रुपये दिले जातील, म्हणजे असं देखील सांगण्यात येत आहे. बघू आता काय होतं काय नाही ते आपल्याला पुढे समजणारच आहे, परंतु माहिती अपडेट जाणून घेणं फार गरजेचे आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. पुढे बघा, मात्र आता एप्रिल महिना संपण्यास फक्त काही दिवस शिल्लक राहिले असल्याने एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे आणि एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्याचा हप्ता सोबतच जमा होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जात आहे. असे झाल्यास लाडक्या बहिणींना एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपये प्रमाणे तीन हजार रुपये मिळणार आहेत. बघा, जरी हप्त्यास उशीर झाला म्हणजे लेट झाला हप्ता की काही कारणास्तव जरी हप्ता जरी या महिन्याचा या महिन्यात आला नाही तर मग तुम्हाला मे महिन्यात चार पाच मे तारखेला तीन किंवा चार मेपर्यंत तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. आता तीन हजार रुपये कशाचे, तर मे महिन्याचे पण पैसे तुम्हाला एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मिळतील, म्हणजे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र तुम्हाला मिळतील अशी जो दावा आहे तो करण्यात आलेला आहे, असा दावा केला जात आहे फक्त. परंतु अशी पण एक अपडेट आहे की या महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयेच तुमच्या खात्यात येऊ शकतात. मग ते आता क्लिअर होणं फार गरजेचे आहे. बघू आता आता सांगतायत नाही कोणत्या क्षणी आता पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे मोबाईलचे मेसेज चेक करत राहा. अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुम्हाला मेसेज येणार आहेत. ओके लाडक्या बहिणींनो, तर अशी अपडेट आहे. अजूनपर्यंत पैसे जरी जमा झाले नसतील परंतु आता सुरुवात होणार आहे. चेक करत राहा, मोबाईलचे मेसेज चेक करत राहा, अचानकपणे कोणत्याही क्षणी पैसे खात्यावरती जमा होणार आहेत. ओके, थोडीफार प्रतीक्षा तुम्हाला करावी लागणार आहे, परंतु शंभर टक्के कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ओके, त्यामुळे थोडं वेट करा आणि मोबाईलचे मेसेज चेक करत राहा. अचानकपणे कोणत्याही क्षणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याबद्दल तुम्हाला मेसेज येईल मोबाईलवरती. आलं लक्षात? चला पुढील अपडेट समजून घ्या, ताज्या बातम्या जाणून घ्या.
तर लाडक्या बहिणींनो बघा, आपण माहिती बघितली लाडकी बहीण योजनेचा हप्ता संदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. एकदम नीटपणे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून मी सांगितलेलं आहे. बघा अजून तुम्हाला इथे मी सिंपल माहिती सांगतो. बघा लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर दहावा हप्ता प्लस अकरावा हप्ता, दोन्ही हप्ता जे आहेत दहावा आणि अकरावा हप्ता पंधराशे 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 रुपये प्लस पंधराशे रुपये म्हणजे टोटल तीन हजार रुपये तुमच्या खात्यात येऊ शकतात. जरी हप्त्याला उशीर झाला तर मग मे महिन्यात तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात असा दावा केला जात आहे. परंतु जरी सरकारने ठरवलं की या महिन्याचा हप्ता याच महिन्यात आम्ही देऊ तर मग तुम्हाला एप्रिलचा पंधराशे रुपये येतील फक्त. मग आलं लक्षात, रेग्युलर तुम्हाला पंधराशे रुपये येतील. मग जरी लेट झाला मे महिन्यापर्यंत जरी हप्ता लोटला तर मग तुम्हाला तीन हजार रुपये येतील. आलं लक्षात. तर अशी ही अपडेट आहे, अशी ही माहिती आहे. चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व काही माहिती आपण जाणून घेतली, सर्व माहिती नीटपणे समजून घेतली. चला आता आपण जाणून घेणार आहोत अपडेट, ज्या ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, त्या ताज्या बातम्या आपण इथे आता समजून घेणार आहोत. चला आता ताज्या बातम्या जाणून घ्या. तर बघा बातमी नंबर एक आपण इथे बघणार आहोत, ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत. बातमी नंबर एक बघा, तर तुम्हाला थोडा बॅकग्राऊंडमध्ये थोडा आवाज येत असेल तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, कारण थोडं इथे बाहेर काम चालू आहे त्यामुळे थोडा तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल तर थोडं दहा पाच मिनटं तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. ओके, थोडं बाहेर थोडं काम चालू आहे ना त्यामुळे थोडा आवाज येत आहे बाहेरून, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. ओके, तर मी तुम्हाला क्लिअर माहिती देण्याचा तरी प्रयत्न करत आहे. बघा कामाच्या बातम्या बघा, ताज्या बातम्या आहेत. तर पहिली बातमी तुम्ही बघू शकता, खरीप दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई मंजूर. इथे पहा संपूर्ण माहिती, जिल्हा न्याय संपूर्ण यादी. तर खरीप दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई संदर्भात माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. बघा राज्यात झालेल्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अखेर या नुकसानाची भरपाई मंजूर करण्यात आली असून जवळपास एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ओके, त्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी जवळपास एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले असून यापैकी सोळाशे वीस कोटी रुपये वाटप करण्यात आले असून उर्वरित पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये वाटप सुरू असल्याचे प्रशासनाने सांगितलेलं आहे. ओके, तर ही माहिती तुम्हाला समजली. तर बघा दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई मंजूर, तर त्या संदर्भात ही माहिती होती. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्या संदर्भात हे खरीप संदर्भात माहिती होती. चला ही अपडेट तुम्हाला समजली. आता आपण बातमी नंबर बघणार आहोत पुढील दोन. बातमी नंबर दोन आता आपण जाणून घेऊया. चला ती बातमी काय आहे ती बातमी तुम्हाला सांगतो.
चला बातमी नंबर आपण दोन बघणार आहोत. बाहेरून तुम्हाला थोडा आवाज येत असेल, थोडं ॲडजस्ट करून घ्या, बाहेर काम चालू आहे त्यामुळे थोडा आवाज येत आहे. ठीक आहे, आपण बातमी नंबर दोन बघणार आहोत. आता पहिली बातमी तुम्हाला समजली, आता आपण बातमी नंबर दोन बघणार आहोत. हे बघा, बातमी नंबर दोन, बँक अकाउंटमध्ये पैसे नसतील तर ग्राहकांना दहा हजार रुपये काढता येणार. कोणत्या ग्राहकांना मिळणार लाभ? आता मी तुम्हाला पहिले सांगितलं लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत, तसेच दहा हजार रुपये कोणाला मिळणार आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला सांगत होतो. तर जाणून घ्या आता दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहे. हे बघा, दहा हजार रुपये कोणाला मिळणार आहे त्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. दहा हजार रुपये कोणाला मिळणार बघा, बँक अकाउंटमध्ये बँक अकाउंटमध्ये जरी पैसे नसतील ना तरी ग्राहकांना दहा हजार रुपये काढता येणार आहेत. तर कोणत्या ग्राहकांना मिळणार आहे हा लाभ समजून घ्या. बघा, तुमचेही बँकेत अकाउंट आहे का? मग आजची बातमी तुमच्या कामाचीच आहे. खरे तर बँक ग्राहकांना बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. यातील काही सुविधांसाठी बँकेला आपल्याला शुल्क द्यावे लागते, तर काही सुविधा विनाशुल्कसुद्धा उपलब्ध होतात. बघा आता माहिती, तर बँक आपल्याला बँक आपल्या ग्राहकांना विविध प्रकारचे कर्जसुद्धा उपलब्ध करून देते. एवढेच नाही तर बँकेकडून आपल्या ग्राहकांसाठी ओव्हरड्राफ्ट सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिली जाते. खरे तर आपल्याला कधीकधी अचानक पैशाची गरज भासते आणि आपल्याकडे पैसेच नसतात, बँक अकाउंटसुद्धा खाली असते आणि अशा वेळी आपल्याला मोठ्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. तर कित्येकदा तर मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून सुद्धा पैसे उपलब्ध होत नाहीत. मात्र जर आम्ही तुम्हाला सांगितलं की तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे नसले तरी सुद्धा तुम्ही पैसे काढू शकता, तर खरे तर बँकेकडून तुम्हाला ओव्हरड्राफ्टची सुविधा दिली जाते. या अंतर्गत तुम्ही बँकेत पैसे नसताना सुद्धा दहा हजार रुपयापर्यंतचे पैसे काढू शकता. बघा, हे जे पैसे असतात ना, तर तुमच्या खात्यात जरी पैसे नसतील तरी तुम्हाला दहा हजार रुपये काढता येतात. म्हणजे ते ओव्हरड्राफ्टची सुविधा असते, त्यानुसार ते पैसे काढले जातात. मग पुढे तुम्हाला ते भरावे लागतात, अशी काही ही योजना आहे. आलं लक्षात? ठीक आहे, ही माहिती पण कामाची होती त्यामुळे मी तुम्हाला सांगितली, ही अपडेट तुम्हाला समजली. चला आता पुढील महत्त्वाची बातमी, बातमी नंबर तीन बघा आता.
चला आता आपण बातमी नंबर तीन बघणार आहोत. बघा बातमी नंबर तीन आता कामाची बातमी आहे. तर पुढील दोन बातम्या तुम्हाला सांगितलं मी, लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील तुम्हाला माहिती दिली. आता बातमी नंबर तीन बघा. बातमी नंबर तीन आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी उष्ण व दमट हवामान, कोणत्या जिल्ह्यात पाऊस. बघा आता अवकाळी पावसाचं संकट आपण बघतच आहोत, तर त्या संदर्भात देखील अपडेट आहे. आता कुठे अवकाळी पाऊस सांगण्यात आला त्या संदर्भात माहिती बघा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाट पसरत अस असल्याचं पाहायला मिळत आहे. एखादं दुसरा जिल्हा वगळता सर्व ठिकाणी उष्ण व दमट आणि कोरडं हवामानचं चित्र आहे. या आठवड्यात चंद्रपूर जिल्ह्यात पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली होती. काल बुधवारी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्ध्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. दरम्यान चोवीस तारखेला बघा, चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघा, तर चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामानाची स्थिती काय असणार आहे याबाबत जी माहिती आहे ती माहिती बघा इथे. तर चोवीस पंचवीस तारखे, पंचवीस चोवीस सव्वीस तारखेपर्यंतची ही माहिती आहे. म्हणजे पंचवीस सव्वीस चोवीस या तारखेची माहिती आहे. म्हणजे या तारखेला काय हवामान आहे त्याबद्दल माहिती आहे. बघा राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कसं आहे आजचं हवामान, तर भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पालघर, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक घाट परिस परिसर, सातारा घाट परिसरात कोरडं हवामान असणार आहे. तर ठाणे बघा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, पुणे घाट परिसर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये उष्ण व दमट हवामानाची शक्यता आहे. ओके, तर उष्ण व दमट हवामानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे त्या संदर्भात ही बातमी दी. चला ही बातमी पण तुम्हाला समजली, एकदम नीटपणे तुम्हाला ही बातमी देखील मी समजून सांगितलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या ज्या काही बातम्या होत्या, कामाच्या ताज्या बातम्या त्या त्या सर्व बातम्या तुम्हाला एकदम सिंपल भाषेत एकदम नीटपणे तुम्हाला मी समजून सांगितलं. संपूर्ण बातम्या आपण बघितल्या आहेत. तुम्हाला माहीतच आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला ताज्या बातम्या पण देत असतो, म्हणजे ज्या काही कामाच्या बातम्या असतात त्याच, असं उगाच तुम्हाला दुसरी कुठलीही बातमी सांगायची बिनकामाची तसं नाही. जे कामाची बातमी आहे, सर्वसामान्यांसाठी जी बातमी कामाची आहे तीच बातमी मी तुम्हाला सांगत असतो. शेतकऱ्यांसाठी असो, मुलींसाठी असो, मुलांसाठी असो, विद्यार्थ्यांसाठी असो, लाडक्या बहिणींसाठी असो, सर्वसामान्य लोकांसाठी असो, अशा ज्या काही बातम्या असतात त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. चला आता पुढे महत्त्वाचे अपडेट समजून घ्या.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये ताज्या बातम्या बघितल्यात आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली. तर लाडकी बहीण योजना संदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला दिली आणि आपण ताज्या बातम्या आज बघितलेल्या आहेत. बघा आता थोडं एक मिनटं बघा फक्त, मग तुम्हाला इथे मी सुट्टी करतो, म्हणजे व्हिडिओ इथे संपणार आहे. थोडक्यात माहिती बघा आता. हे बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय माहिती बघितली. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली. तर दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात, म्हणजे एप्रिल आणि मेचे जरी हप्ता जरी लेट झाला तर मग तुम्हाला एप्रिल आणि मेचे एकत्र तीन हजार रुपये येतील अशी माहिती, असा दावा केला जात आहे. जरी याच महिन्यात हप्ता आला म्हणजे अचानकपणे कोणत्याही क्षणी आता पैसे पण येऊ शकतात. जरी पैसे आलेच तर मग पंधराशे रुपये येतील. जरी याच महिन्यात पैसे आले तर एप्रिल महिन्यात तर मग तुम्हाला पंधराशे रुपये येतील. आलं लक्षात? तर चेक करत राहा, मोबाईलचे मेसेज चेक करत राहा, अचानकपणे लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात येईल. ओके, तर ही अपडेट आपण बघितली लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला सांगितली. त्यानंतर आपण ताज्या बातम्यांमध्ये बघा दोन दोन हजार चोवीस खरीपची नुकसान भरपाई मंजूर त्या संदर्भात आपण माहिती बघितली. त्यानंतर दहा हजार रुपये कसे काढता येणार ग्राहकांना, दहा हजार रुपये कसे काढता येणार ग्राहकांना, बँक अकाउंटमध्ये पैसे नसतील तर ग्राहकांना दहा हजार रुपये काढता येणार का, या संदर्भात आपण माहिती बघितली, ती अपडेट पण तुम्हाला मी सांगितली. त्यानंतर आपण बघितलं कुठे उष्ण व दमट हवामान आहे, अवकाळी पाऊस संदर्भात काय माहिती आहे त्याबद्दल आपण माहिती बघितली. तर अशा पद्धतीने आपण सर्व अपडेट सर्व माहिती बघितली आहे. ठीक आहे, मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो त्या संदर्भात अपडेट पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. पुढील व्हिडिओमध्ये आपण जबरदस्त माहिती बघणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पुढे तुम्हाला जबरदस्त व्हिडिओ पाहायला भेटणारच आहेत आपल्या चॅनलवर आणि कामाची माहितीच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.